नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आजची खास बातमी पाचोऱ्यातील सार्वजनिक गणेश उत्सवात देशभक्तीने भरलेला एक आगळा वेगळा उपक्रम, एक शाम शहीदों के नाम. मित्रांनो, गणेश उत्सव म्हटलं की आनंद उत्सव, ढोल ताशाचा गजर आणि सजावट यांचीच आठवण येते. पण पाचोरा शहरातील पुनगाव परिसरातील राधाकृष्ण माऊली नगर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने यंदा एक वेगळी आणि हृदयस्पर्शी परंपरा सुरू केली. श्रींची आरती झाल्यावर उपस्थित भाविकांनी केवळ बाप्पांचं दर्शन घेतलं नाही, तर दिवा प्रज्वलित करून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. क्षणभरासाठी वातावरण गंभीर झालं आणि सगळ्यांच्या मनात एकच विचार, आपल्या शांतीसाठी, आपल्या आनंदासाठी किती शूर जवानांनी आपलं जीवन बलिदान दिलं आहे. कार्यक्रमाची सांगता साध्य मनोरंजनाने झाली नाही, तर देशभक्तीपर गाण्याने झाली. एक शाम शहीदों के नाम या शीर्षकाखाली लहान मुलापासून ते महिलापर्यंत सगळ्यांनी शहीदाबद्दल आदरभाव व्यक्त केला. परिसरात उपस्थित नागरिक भावूक झाले, डोळ्यातून पाणी तरळलं आणि सैनिकाबद्दलचा आदर आणखी वाढला. विशेष बाब म्हणजे या परिसरात अनेक आजी माजी सैनिक वास्तव्यास होते. काही जवान सध्या सुट्टीवर गावी आलेले होते. तेव्हा जेव्हा त्यांनी लोकांना शहीदासाठी एकत्र येऊन दिवा पेटवताना पाहिलं, ते क्षण त्यांच्यासाठी अविस्मरणीय ठरलं. काही सैनिक तर स्वतः अश्रू लपवू शकले नाहीत, कारण त्यांना माहीत आहे रणांगणात उभा राहणं म्हणजे मृत्यूला सामोरं जाणं आणि गावाकडे लोक त्यांच्यासाठी एवढं प्रेम, कृतज्ञता दाखवतात ही पाहून त्यांचे हृदय भारावून गेलं. मित्रांनो, राधाकृष्ण माऊली नगर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे हे आठवण वर्ष आहे. दरवर्षी हा मंडळ सामाजिक उपक्रम राबवतो. कधी रक्तदान शिबिर, कधी पर्यावरण जनजागृती, तर कधी शालेय मुलांसाठी कार्यक्रम. पण यंदा त्यांनी घेतलेला हा उपक्रम म्हणजे खरी समाजसेवा आहे. कारण सण साजरा करताना फक्त गाणं बजावणं, सजावट या पलीकडे जाऊन देशासाठी बलिदान देणाऱ्या आठवण ही खरी देशभक्ती आहे. कल्पना करा, मंडळी लहान मुलांनाही दिवा लावला आणि हात जोडून उभं राहून शहीदांना वंदन केलं. त्या लहानग्यांना मनात देशभक्तीचं बीज रोवण्याचं काम या मंडळाने केलं आणि भविष्यात हेच बोलकं मोठे होताना देश, समाज आणि सैनिकाविषयी आदर ठेवतील. शेवटी एवढंच सांगावंच वाटतं, शहीदांचे बलिदान कधीच विसरलं जाणार नाही. आपण प्रत्येकाने आपल्या जीवनात कुठेतरी देशासाठी, समाजासाठी योगदान द्यायलाच हवं. राधाकृष्ण माऊली नगर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे मनपूर्वक अभिनंदन. पाचोरा शहराने एक वेगळा ओळख निर्माण केली आहे. गणेश उत्सवातून देशभक्तीचा संदेश देण्याची ही होती आजची भावनिक आणि प्रेरणादायी बातमी. एक शाम शहीदों के नाम. पाचोरा गणेश उत्सवातील शहीदांना वाहिलेली खरी श्रद्धांजली. मी नरसिंग भुरे, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. धन्यवाद.